उपवास म्हटलं की आपल्याला काहीतरी दिवसभरासाठी पोट भरून राहील असा उपवासाचा फराळ बनवायचा असतो. पण काय बनवायचं, तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि पटकनी होईल आणि अगदी दिवसभर पोट भरून राहील असं आपण इथे Upavasachi Thali बनवून घेणार आहे. आजच्या थाळीमध्ये आपण मोकळा सुटसुटीत असा वरईच्या तांदळाचा भात, पांढरा शुभ्र उपवासाची शेंगदाण्याची आमटी इथे बनवून घेणार आहे. खरवस आपल्या थाळीमध्ये असणार आहे आणि तोंडी लावायला उपवासाचे पापड आपण इथे तळून घेणार आहे. तर चला कोणताही वेळ न घालवता पटकनी रेसिपीकडे वळूया. इथे एक वाटी मी वरईचं तांदूळ घेतलेले आहे, तुम्ही ते बघू शकता. काही ठिकाणी त्याला भगरसुद्धा म्हटलं जातं. आमटीसाठी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे आपल्याला हे हलकेसे असे गरम करून घ्यायचे. चवीप्रमाणे मीठ लागणार आहे, जिरी, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता लागणार आहे. आता काही ठिकाणी हिर कढीपत्ता आणि कोथिंबीर वापरली जात नाही, पण जिथे वापरली जाते तिथे तुम्ही घातली तरी चालेल आणि नाही घातली तरी चालेल. शेंगदाणे हलकेसे आपल्याला गरम करून घ्यायचे, जास्त काळपट अजिबात भाजायचे नाही, फक्त वरची साल निघेल इथपर्यंतच आपल्याला ते गरम करून घ्यायचे. एका ताटामध्ये काढून थंड थोडेसे होऊन द्यायचे, म्हणजे साल जी असते ती पटकन निघते. तर पूर्ण साल काढून घेतल्यामुळे काय होतं, आमटी जी आहे ती एकदम पांढरं शुभ्र होते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे, जिरे आपल्याला यामध्ये घालायची. आमटी किती झणझणीत पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण जे आहे ते इथे कमी जास्त करू शकता. आलं मी इथे थोडंसं घातलेलं आहे आणि मीठ आपल्याला यामध्ये थोडंसं घालून घ्यायचं. सगळ्यात पहिलं ते मी कोरडं वाटलेलं आहे. कोरडं वाटल्यामुळे काय होतं, शेंगदाणे जे पटकनी बारीक होतात. नंतर ना पाणी घालून आपल्याला एकदम बारीक असे हे वाटण इथे वाटून घ्यायचे. वाटण आपलं वाटून झालेलं आहे. आता इथे आपण आमटीला तडका देणार आहे. तर कढईमध्ये आपल्याला दोन पळीभर तेल घालायचं. तेल किंवा तूप इथे तुम्ही काहीही घालू शकता. शक्यतो शेंगदाण्याचं तेल वापरायचं आणि तेल जर नसेल शेंगदाण्याचं तर अगदीच तुम्ही तूप वापरलं तरी चालेल. जिरी आपल्याला त्यामध्ये घालायची. उभ्या मी दोन तीन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे. कढीपत्ता घालायचा आणि थोडंसं आपल्याला इथे हिंग घालून एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं. केलेला आमटीचं वाटण जे ते आपल्याला यामध्ये घालून हलकंसं दोन मिनिटभर आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. कधी कधी काय होतं, आमटी जर कच्ची राहिली ना तर आपल्याला पोटाचा त्रास होतो, त्यामुळे जितकं चांगलं परतता येईल तितकं चांगलं परतून घ्यायचं.
आणि त्यानंतरनं आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचं. आमटी आपण भातासाठी बनवत असल्यामुळे मी पातळ बनवलेली आहे, पण जर तुम्ही वड्यांसाठी इडलीसाठी जर बनवत असाल उपवासाच्या तर थोडीशी ती घट्ट बनवायची, म्हणजे त्याबरोबर व्यवस्थित खाता येते. चवीप्रमाणे मीठ घालायचं, आमटी व्यवस्थित हलवून घ्यायची. सगळ्यात शेवटी एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आणि खळखळून अशी आमटीला उकळी इथे येऊन द्यायची. उकळी आल्याच्या नंतरनं गॅस इथे बारीक करायचा आणि बारीक गॅसवरती दहा मिनिटंभर आमटी चांगली उकळती ठेवायची. त्यामुळे काय होतं, शेंगदाणे चांगले शिजले जातात. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी उकळली गेलेली आहे आणि आमटी व्यवस्थित शिजली गेलेली. तर इथे झाली आपली अगदी पांढरं शुभ्र आमटी बनवून तयार झालेली आहे. नंतर ना एक वाटी आपण वरईचं तांदूळ घेतलं होतं. सगळ्यात पहिला भात मोकळा सुटसुटीत होण्यासाठी ह्या दोन स्टिपा इथे अगदी व्यवस्थित वापरायच्या आहे. तांदूळ पहिले कोरडेच हलकेसे असे फुलेपर्यंत भाजून घ्यायचे आणि त्यानंतर ना एका भांड्यात काढून आपल्याला गार झाल्याच्या नंतरनं चांगले दोन तीन पाण्याने स्वच्छ इथे आपल्याला चोळून धुवून घ्यायचे. तर इथे तांदूळ आपण धुवून घेतलेला आहे. कढईमध्ये आपल्याला एक पळीभर तूप घालून घ्यायचं. आता इथे भाताला मात्र तुपाचीच आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यामध्ये जिरे आपल्याला घालायचे आणि धुवून घेतलेले वरईचे तांदूळ घालून तुपामध्ये मोकळे सुटसुटीत होईपर्यंत हे तांदूळ चांगले परत एकदा भाजून घ्यायचं. यामुळे काय होतं, भात खायला जो आहे ना तो खूप छान लागतो. दुसरी गोष्ट म्हणजे भात जो वरईचा आहे तो चिकट अजिबात न होता मोकळा सुटसुटीत होतो. गरम पाणी आपल्याला इथे घालायचं. आता जर तुम्हाला भात पूर्ण असा मोकळा दाणेदार सुटसुटीत पाहिजे नसेल तर एक वाटीसाठी आपल्याला दोन वाट्या पाणी घालायचं गरम, आणि त्यापेक्षा थोडासा जो तुम्हाला चिकट पाहिजे नसेल तर अडीच वाट्या पाणी एका वाटीसाठी आपल्याला इथे घालायचं. चवीप्रमाणे मीठ घालून व्यवस्थित भात इथे हलवून घ्यायचा आणि उकळी आल्याच्या नंतर ना भातावरती झाकण ठेवायचं आणि गॅस बारीक करून दहा मिनिटात अगदी आरामात आपला वरईच्या तांदळाचा एकदम मोकळा सुटसुटीत असा भात बनून तयार झालेला आहे. मला थोडासा तो चिकट पाहिजे नव्हता म्हणून मी पाणी थोडंसं जास्त वापरलं होतं, पण अगदीच एका वाटीसाठी दोन वाट्या पाणी घातलं असतं तर याहीपेक्षा तो मोकळा सुटसुटीत झाला असता. थोडा वेळ असाच झाकून ठेवायचा. तोपर्यंत आपण इथे उपवासाचे साबुदाण्याचे, बटाट्याचे आणि नाचणीचे पापड इथे मी तळून घेतलेले तोंडी लावण्यासाठी. जे उन्हाळी वाळवण आपण केलं जातं तेव्हा ते आपण अगदी पावसाळ्यात उपवासासाठीच केलं जातं.
आणि इथे आपण आता थाळी बनवून घेणार आहे. पांढरा शुभ्र अशी झणझणीत आमटी आपण बनवून घेतलेली आहे शेंगदाण्याची. भात बघू शकता किती मोकळा सुटसुटीत झालेला आहे वरईचा. आणि खरवस मी पहिलाच बनवून घेतलेला आहे. अगदी आठ दिवसापूर्वीच आपण खरवसची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तो कसा बनवायचा आहे तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि इथे मी ॲपल चिरून घेतलेला आहे. आमटी आणि भाताबरोबर पिरून खाण्यासाठी लिंबू, तोंडी लावायला हिरव्या मिरच्या आणि उपवासाचे पापड तळून घेतलेले आहे. तुम्हाला ही साधी सोपी Upavasachi Thali कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक मात्र नक्की.